मिरज मतदारसंघाचे लोकप्रिय माजी पालकमंत्री, लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व त्यांच्या सौ सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडो झाडांचं यावेळी वाटप करण्यात येणार आहे व मॅरेथॉन रॅलीचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहेत. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
मला सदुसष्ट झाडं द्यायची ठरलेली आहेत. झाडं चिंच असेल, परत तुमचा करुंज असेल, करुंज नाही, लिंब असेल, पळूस असेल, त्यामध्ये बाकी आणखीन अशी जी मोठी झाडं आहेत, चिंचेची झाडं असतील, अशा मोठ्या साईजची झाडं आपण द्यायचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे ज्याच्यावर पक्षी बसू शकतील अशी.
पक्षी बसतात, सावली होऊ शकते, सगळं होऊ शकते, पर्यावरण थांबू शकतो.
म्हणजे इंग्लिश झाडं नाही करणार.
हां, चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना आपण हे झाडं देतो आहे.
जंगली झाड.
त्यामध्ये एकूण झाडं दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस देतो आहे आपण झाडं त्यांना. आणि प्रत्येक गावातले आपले सरपंच आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, ते झाडं चांगल्या मोकीच्या ठिकाणी व्यवस्थित ते लावतील, त्याची दक्षता घेतली जाईल. त्याची निगा राखण्याची जिम्मेदारी त्या ग्रामपंचायतीकडे आहे. त्याची निगा करून त्यांना वाढवायचं असेल तर त्या पद्धतीनं ग्रामपंचायत चालू नियोजन करेल.